jintur तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या आडगाव दराडे येथे चोरट्याने चोरी करत एक लाख पाच हजार रुपयाच्या मुद्देमाल लंपास केला. चोरीची घटना दिनांक एकोणतीस मे बुधवार रोजी सकाळी चार वाजता घडली आहे. आडगाव दराडे तालुका सेलू येथील जयराम भिवसेन दराडे यांच्या राहत्या घरी कुटुंबातील सर्व सदस्य झोपेत असताना चोरट्यांनी घराच्या दरवाजाची कुलूप कडी तोडून कपाटातील एक तोळ्याचे दागिने व साठ हजार रुपये असे एक लाख पाच हजार रुपये लंपास केले. जयराम दराडे हे मित्राच्या शेतात जेसीबी सुरू असल्याने ते शेतात गेले होते व त्यांचे बंधू अभिमान दराडे, आई, भावजई, पत्नी, मुले घरात व छतावर झोपले होते. कुटुंबातील महिलांना घरातील एका खोलीमध्ये डब्याचा आवाज आल्याने अभिमान दराडे यांना उठून बघण्यासाठी सांगितले असता अभिमान दराडे यांनी छतावरून डोकावून बघितले. एका चोराने चाकू उगारून धमकी दिल्याने अभिमान दराडे यांनी आरडाओरडा केला. रोख रक्कम व दागिने घेऊन चोर पसार झाले. घरातील सदस्य छतावर झोपल्याने चोरांनी फायदा घेत दरवाजाची कडी तोडून आत प्रवेश करून कपाटातील रोख रक्कम, दागिने घेऊन लंपास झाले. चोरीच्या घटनेची बोरी पोलिसात माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर व त्यांचे सहकारी संजय काळे, सय्यद मोबीन यांनी चोरीच्या ठिकाणी भेट देत श्वान पथकाचे पाचारण करून पंचनामा केला. जयराम भीमसेन दराडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. जयराम दराडे यांच्या घरी चौदा जून दोन हजार तेवीस मध्ये देखील चोरी झाली होती. यामध्ये आठ हजार पाचशे रुपये रोख रक्कम व पंच्याहत्तर हजार रुपयांचे दागिने असे एकूण त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये चोरट्यांनी लंपास केले होते. अकरा महिने उलटले नाही तरी पुन्हा अजून याच घरात चोरी झाली. एका वर्षात दोन वेळेस चोरी झाल्याने दराडे कुटुंबातील सदस्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.